बिचारी तिच्या नशिबात काय लिहिलं देवानं कुणास ठाऊक. आम्ही तरी काय करू शकतो म्हणा. ते म्हणतात ना, आले या भोगासी असावे सादर, नाही भेटला काय तर पांघरेवी चादर. आपल्याला काय, आपल्याला गुलाबाचं फूल घेऊन आपल्या रुपा डार्लिंगला भेटायला जायचं आहे. पण एक गोष्ट सांगायची राहिली भाऊ, लहान मालकाचे कपडे चोरू चोरू घालतो रे बाबा.
प्रिया, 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 अरे प्रिया कुठे आहेस? बाहेर ये. प्रिया, अरे प्रिया बाहेर ये. तुझ्या बाबतीत मी भलतच काय ऐकलंय. प्रिया, ए प्रिया, अरे तुझा राहुल आलाय बघ, तुझा राहुल आलाय प्रिया.
ती बे तिच्यावर लग्न होणार आहे वाटतं. त्या कामवाले बाई होती पाय. हा हा. पोरगी नव्हती का माझ्या? हा, माहित आहे. हा, राहुल.
अरे तुझ्या लग्नाच्या बाबतीत ऐकलंय मी. अरे बाहेर ये प्रिया. अरे आहे की नाही घरात यार?
पण मला
राहुल, राहुल, तू इथे?
हा, पण काय ग, काय झालं, काय झालं प्रिया? कित्येक दिवसापासून तू मला भेटायला येत नाहीस. हा? तुझ्या भेटीची आस धरून मी त्या बगीच्यामध्ये कित्येक दिवसापासून येतो, वेडासारखा इकडे तिकडे बघतो, पण तू एकही दिवस येत नाहीस. खूप दिवस झालेत. काय झालं काय
राहुल, मी बंदिस्त आहे रे.
म्हणजे
इथे मला बाहेर जाण्याची परवानगी नाही.
काय?
राहुल, राहुल माझा ऐक, तू जा इथून. तुझ्याशी कोणी बोलताना बघितलं तर?
अरे बघू दे का, बघू दे. मी कुणाला घाबरतो की काय? प्रेम करतो का मी तुझ्यावर? प्रेम करतो.
आता गाणं अगा थांब थांब, रेकॉर्डिंग कर.
राहुल, राहुल, तू इथे आला मला फार बरं वाटलं रे. तुझ्याच भेटीची आस लागली होती.
मला पण ग, मला पण.
असं वाटत होतं यानंतर तुझी आणि माझी भेट होते किंवा नाही.
असं का वाटत होत? तुझी आणि माझी भेट होते किंवा नाही म्हणजे असं का बोलतेस ग?
राहुल, राहुल, उद्या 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 माझं लग्न आहे राहुल.
काय दगाबाज आहेस तू. दगाबाज आहेस तू. आज तू माझ्या प्रेमाला लाथाडून माझ्या प्रेमाचा अपमान केलास, पण तू माझ्याशिवाय दुसऱ्या कुणाचीही होऊ शकत नाही, कुणाची होऊ शकत नाही. तू माझ्याशिवाय दुसऱ्या कुणाशी लग्न करू शकत नाही, असं होऊ शकत नाही. तू दगाबाजी नाही करू शकत माझ्याशी, असं हे तुझं चरित्र नाही.
नाही राहुल, नाही, नाही राहुल, नाही, मी दगाबाज नाही राहुल, मी दगाबाज नाही.
तू दगाबाज नाही म्हणून सांग. मग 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 काय प्रॉब्लेम?
माझंही तुझ्यावर खूप प्रेम आहे रे, पण
पण पण काय, पण काय, पण काय? हे बघ, पण बिन काय नको. आपल्याला आजच आपल्या प्रेमाचा निर्णय लावायचा आहे. होय, खूप झालं, चल.
चल आपण इथून पळून जाऊ, पळून जाऊ आणि कुठल्या तरी मंदिरात जाऊन लग्न करू, म्हणजे या जगातील कुठलीही ताकद आपल्याला एकमेकापासून दूर करू शकणार नाही.
पळून जा,
चल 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 चल.
राहुल, आपण पळून जाऊन लग्न करायचं?
हो.
अरे पण हा समाज काय म्हणेल?
समाज समाज समाज, मला या समाजाची अजिबात पर्वा नाही प्रिया. मला फक्त तू हवी आहेस ग. काय समाजाचं धरून बसलायस? तू हवी आहेस मला. मला काही नको, काही नको, फक्त मला माझं प्रेम हवं आहे. चल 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 चल. प्रिया,
पण दिसतंय.
काय झालं ग? असं का बघतेस?
पहिले का चौकला करायला गेला का
कसला विचार करतेस वेडे?
अरे नाही जे हो रहा बऱ्या नाही ते केड भोंडी आहे.
कसला विचार करते सगळं? आज आपण पळून गेलो नाही तर आपल्या स्वप्नाचा आशियाना हा कोसळून जाईल ग, कोसळून जाईल.
उपर लात मारून पळाली त्याच्या का.
आणि जिवंतपणीच आपल्या प्रेमाची प्रेत यात्रा आपल्या उघड्या डोळ्यांनी बघावी लागेल. म्हणून म्हणतो, दिल्या घेतलेल्या वचनांना पाळण्याची आपल्यासाठी हीच एक संधी आहे, हीच एक संधी आहे.
त्याला माहीतच आहे तो कधी गाणी आहेत काय.
चल प्रिया, तुला एक सांगू, तुला आठवतं आपण बघितलेले स्वप्न, त्यातील घर, राजा राणीचा सुखी संसार आणि त्या घरकुलात दुडू दुडू धावणारं गोंडस बाळ.
म्हणूनच तो गायब झाला. एक तर आता आगडा बिरा अशी आहे, आगडा बिरा अशी आहे.
आठवतं कसं आपण स्वप्न रंगवायचे, आपसापसात वाटून घ्यायचे भविष्याबद्दल?
होय राहुल, होय,
आपल्याला साकार करायचं का ते स्वप्न?
मला अजूनही आठवते ती संध्याकाळ.
आताच नाही मारू ग. फुकणे वाले नाही दिसत आहे. मग मार.
सूर्य अस्ताला जात असतानाच्या वेळी आपण एकमेकांना दिलेली ती वचनं की कुठल्याही वादळांना घाबरायचं नाही, डगमगायचं नाही, वेळ प्रसंगी आपल्या प्राणाचा त्याग करायचा पण माघार घ्यायची नाही.
ते नाही तर का ते नाही तर मग मारायला हेच वाटत आहे दुसरं. उद्या 14 तारीख आहे ना? 14 तारीख आहे ना उद्या?
त्यावेळी अस्ताला जाणारा सूर्य देखील क्षणभर थांबलाही आपण घेतलेल्या वचनांना मान वंदना देण्यासाठी.
15 तारखेला चांगलाच माहोल करायला का इथेच झोपले
राहुल, राहुल, तू खरंच बोलतो. चल चल, आपण पळून जाऊनच लग्न करायचं राहुल.
चल चल, आपण अशा ठिकाणी जाऊ जिथे फक्त प्रेम प्रेम आणि माणुसकी असेल.
हो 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 राहुल.
अरे चल चल चल.
काय प्रकार आहे हा प्रिया? काय प्रकार आहे
बाबा, राहुल, राहुल,
हा? इथे काय करतो? हा इथे काय करताय आणि तू याच्यासोबत पळून जायला निघालीस?
नालायक कार्टे, तू याच्यासमोर पळून जायला निघाली होती. आणि काय रे, आमच्याच घरात येऊन आमच्या प्रियाला फूस लावून पळून नेत होतास. नीच नालायक हलकटा, तुला लाज कशी वाटली नाही आमच्या घरात पाऊल टाकताना आणि तिला पळवताना?
थांबा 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 थांबा, तसं काही बोलू नका, तुमचा गैरसमज होत आहे. आमचं एकमेकावर खूप प्रेम आहे आणि तुम्हालाही ठाऊकच आहे किती प्रेम आहे आमच्या एकमेकावर. म्हणून आम्ही बाहेर जाऊन कुठेतरी लग्न करण्याचा निर्णय घेतला, म्हणून तुम्ही आपण पडून नाही.
खबरदार खबरदार, माझ्या मुलीशी लग्न करण्याची भाषा केलीस तर जाळून टाकीन तुझ्या सकट तुझ्या खानदानीला. हा, आणि काय ग कार्टे, हा तुला कळत कसं नाही? अगं उद्या तुझं लग्न होणार आहे आणि तुझ्या नालायकासोबत पळून जायला निघालीस?
पण बाबा, आम्ही एकमेकांना वचन दिली आहे जन्मभर एकत्र राहण्याची.
आग लाव तुझ्या त्या वचनांना आणि शब्दांना, आणि मलाही जाळून टाका त्या चितेवर.
बाबा, असं अविचाराने बोलू नका हो.
अविचाराने मी बोलतोय की अविचाराने तू वागतेस?
साहेब, साहेब, मी हात जोडतो साहेब, पाया पडतो तुमच्या, पण माझ्या प्रियाला माझ्यापासून दूर लोटू नका साहेब. आम्हाला एकमेकापासून असं दूर सारू नका. खूप प्रेम आहे आमच्या एकमेकाशिवाय. एकमेकाशिवाय आम्ही नाही राहू शकत.
असा केलं तर करिअर लग्न
मी तर प्रियाशिवाय नाही जगू शकणार साहेब.
काय
उठ रे, उठ.
भिकारड्या, चल उठ, उठ.
काय असा लग्न केलं तर तिघी आता चालत आहे पाय.
कुठल्या भ्रमात आहेस रे तू? हा, कुठल्या भ्रमात आहेस? आणि काय म्हणाला रे तू आता?
असं एका पती उभं राहिलेलं प्रेमाने कधीच
मी प्रियाशिवाय नाही जगू शकत.
हो.
नकार नाही राहिला.
नीच नालायक हलकटा. ठीक आहे, ठीक आहे, एक वेळा तुझी जात आणि तुझी लायकी विसरून आम्ही तुझं लग्न प्रियासोबत करू नाही दिलं असतं, करू नाही दिलं असतं.
किती सुद्धा म्हणते लडकी पसंद आहे आपणाला. क्षत्रिय धर्म भाई. हा सांगू नाही ना आपल्या पर ह्याला आहे.
पण कुठलं सुख देणार आहे तू तिला? बोल, कुठलं सुख देणार आहे तू तिला?
कोण नाही रे मोदी झालेला आता नाही लग्न करायला.
स्वतःच्या अंगावरचे कपडे बघ.
क्षत्रिय यही बोलताय भाई.
तुझ्या या कपड्यापेक्षा आमच्या घरातले पाय पुसायचे गोंडपाट तरी चांगले आहेत.
खराब आहे. सकाळ का काका
स्वतःच घर नाही, पोट भरण्याची लायकी नाही, आणि लग्न करून संसार थाटायला दोन पैसे मिळवता आला पाहिजे.
आगा सकाळ का
तुझ्यापेक्षा रस्त्यावरचे भीक मागणारे भिकारी तरी बरे आहेत. बोल, कुठलं सुख देणार आहे तू तिला?
मी गाणे ऐकतो.
आता का वाचा बसली तुझी? बोल ना.
पण मी राहुल सोबत कशाही परिस्थितीत राहायला तयार आहे.
काय?
उपाशी पोटी पाणी पिऊन दिवस काढेल. आभाळाच्या छताखाली जमिनीवर झोपेल. वेळ प्रसंगी चार घरची धुनी भांडी करेन मी माझ्या राहुलच्या प्रेमासाठी.
माया, अगं हिच्या डोक्यातून राहुलच्या प्रेमाचं भूत काही जात नाहीये.
नाही का
अगं ए पोरी, अगं उद्या तुझं लग्न होणार आहे, चार पाहुणे आपल्या घरी येतील, त्यांच्या समोर माझी शोभा करू नको.
हा पण ठेवून दे पण तुझ्या जवळ.
अगं त्यांच्या समोर खरंच माझी शोभा करू नको. अगं तुझं वाईट व्हावं असं.
काय झालं?
अरे दवाखान्यात, अरे दवाखान्यात चला.
काय होते? अगं जा ना, जा, पळून जा याच्यासोबत.
काय झालं?
पण एक लक्षात ठेव प्रिया, तुझा बाप उद्याच सूर्य बघणार नाही. उद्या या समाजात आमची छी थू होईल प्रिया, छी थू. कसं काळीज आहे तुझं प्रिया, कसं काळीज आहे. अगं तुझा बाप आधीच हार्टचा पेशंट आहे, या आधीच त्यांना एक अटॅक येऊन गेलाय, आणि आता आता स्वतःच्या हट्टापायी तू आपल्या जन्मदाता बापाला मारायला निघाली आहे. प्रिया, तुमचं खरंच जर एकमेकांवर प्रेम असेल ना तर बलिदान करा त्या प्रेमाचा, त्याग करा त्या प्रेमाचा त्याग. नीट विचार कर. जन्मताच आपल्या आईला खाल्लंस आणि आता आता स्वतःच्या प्रेमासाठी तू आपल्या जन्मदाता बापाला मारायला निघाली आहे. बोल प्रिया बोल, तुला तुझा प्रियकर हवाय की तुझा बाप?
बाबा, राहुल, कुणाचं ऐकू, कुणाचा त्याग करू? बाबा, बाबा, मला तुम्ही हवे आहात आणि राहुलही. माझा जन्म झाला आणि आई देवा घरी गेली, तो राग तुम्ही माझ्यावर काढला. कधीच माझ्याशी प्रेमाने बोलत नाही, कशाचंही गोड कौतुक नाही. आई कशी असते, आई कशी असते हे मी कधीच बघितलं नाही. पण आई, आई तुला सावत्र आई न मानता माझी आई म्हणून तुझ्यावर खूप प्रेम केलं ग, खूप प्रेम केलं. तुझा प्रत्येक शब्द मी प्रमाणबद्ध मानलं, तरीही तू माझा तिरस्कारच केला, तिरस्कार. ठीक आहे, ठीक आहे, माझ्या त्यागाने जर तुमचं समाधान होत असेल ना, तर मी त्याग करते माझ्या प्रेमाचा, मी त्याग करते माझ्या राहुलचा. राहुल, ए राहुल, तू जा इथे, तू जा राहुल, यापुढे कधीही मला भेटायला येऊ नकोस राहुल, कधी मला भेटायला येऊ नकोस. विसरून जा, विसरून जा आपल्या स्वप्नाचा आशियाला राहुल, विसरून जा. पण राहुल, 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 तुला विसरणं शक्य नाही रे, शक्य नाही. पण या काळजावर दगड ठेवून हळूहळू विसरेन मी तुला, हळूहळू विसरेन मी तुला. जा राहुल, तू जा राहुल.
प्रिया, प्रिया, माझ्याशी बोल. ए, प्रिया, प्रिया विना वेडा होईल मी. प्रिया बाहेर ये. प्रिया, आपण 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 आधी चर्चा करू.
अबे भडव्या, अबे अबे भडव्या, अबे भडव्या, हे भडव्या, ए बे ए बे चर्चा वाल्या.
प्रिया बाहेर ये आधी, बाहेर ये. चर्चा करू काहीतरी आपण.
चर्चा कशाची चर्चा करते का? हे बघ,
प्रिया, माझी प्रियाला बोलव, माझ्या प्रिया.
हे बघ, माझ्या घरात येऊन माझ्या समोर माझ्या पोरीला पळवून देण्याची हिंमत करीत होता, एवढी तुझी मजाल, एवढी? हे बघ, यानंतर माझ्या प्रियाच्या आयुष्यात ढवळा ढवळ करण्याचा प्रयत्न करायचा नाही, समजला का? अबे हे का पाहते बे? हा अटॅक नव्हता, हा होता सटॅक.
संपलं संपलं आमचं नाटक. आणि काय म्हणाला रे तू मगाशी? मी प्रियाशिवाय जगू शकणार नाही असंच म्हणाला रे तू, असंच म्हणाला ना तू मगाशी? आला मोठा आमच्याच घरात येऊन आमच्या प्रियाला फूस लावून पळून नेतोस नाही? नीच नालायका, चल हरामखोर, चल. लग्न करण्याची भाषा करतोस, अरे स्वतःच्या अंगावरचे कपडे बघ. हरामखोर भिकारड्या.
वा आई बाबा वा, आज कळलं मला तुमचं खरं रूप. अरे स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी इतक्या नीच पातळीला उतरू शकता हे आज कळलं मला. अरे स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी दोन निष्पाप आणि निरागस प्रेमी युगलांना वेगळं केलं तुम्ही. महापाप केलंय आहे बाबा तुम्ही, महापाप केलंय. पण मी मात्र या पापाचा वाटेकरी होणार नाही. खूप झालं, आजपर्यंत तुमच्या प्रत्येक शब्दावर विश्वास ठेवत आलो आणि प्रियाला दोष देत आलो, पण यानंतर नाही. कारण यानंतर मी तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहीन आणि जोपर्यंत मी या घरात असेल नाही बाबा तोपर्यंत तिच्या केसाला सुद्धा धक्का लागू देणार नाही. मिस्टर सयाजीराव मायादेवी, हे जे तुम्ही महापाप केलंय ना, नाही तुम्हाला एक दिवशी पापाचं प्रायश्चित्त करायला लावलं तर माझे नाव सांगणार नाही आदर्श शिंदे म्हणून.